नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं ANEETYA ARTS या आपल्या चॅनलला. आज मी तुमच्यासोबत ब्लाऊज डिझाईनचा नाही तर आज मी हे जे ब्लाऊज कसं शिवलेलं आहे तर तो व्हिडिओ शेअर करणार आहे. अगदी कटोरी जोडण्यापासून ते फिटिंगपर्यंत सर्व माहिती सांगितलेली आहे या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवर पहिली वेळेस आले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मी या ANEETYA ARTS या चॅनलला रोज नवनवीन ब्लाऊज डिझाईन शेअर करत असते, तसेच नवनवीन पॅटर्न पण शेअर करते ब्लाऊजचे. आजचा व्हिडिओ त्या मैत्रिणीसाठी ज्यांनी नवीन नवीन शिवण क्लास केलेला आहे, नवीनच ब्लाऊज वगैरे शिवत आहे त्यांच्यासाठी. अगदी या व्हिडिओमध्ये मी अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे की ब्लाऊज कसं जोडायचं. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी कटोरी कट करून घेतलेला आहे अस्तरवर आणि जो आपला मेन कापड आहे त्यावर. कटोरी कापताना तुम्ही नेहमी क्रॉस कापडामध्येच कापा, तेव्हा ती खूप सुंदर बसते. आता आपल्याला जो आपण अस्तरचा कापड कापलेला आहे आणि जो ब्लाऊज पीसचा कापड कापलेला आहे तो दोन्ही एकावर एक ठेवायचा आहे. अशा पद्धतीने जो अस्तरचा कापड आहे तो अगदी परफेक्ट कापायचा आहे आणि जो आपला मेन कापड आहे ब्लाऊजचा तो थोडा एक्स्ट्राच घ्यायचा आहे. जेव्हा आपण जोडतो तेव्हा तो कमी जास्त होऊ शकतो. नवीन नवीन जर आपण ब्लाऊज शिवत असेल तर तेव्हा असे प्रॉब्लेम्स होतात, तर त्यासाठी आपल्याला थोडासा एक्स्ट्राच ठेवायचा आहे जो कापड आहे तो मेन कापड. आणि पूर्ण शिवून घेतला आहे मी. आता बघा, जो आपला अस्तरचा कापड आहे त्याच मापाने आपल्याला जो मेन कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. अस्तरचा कापड कट नाही झाला पाहिजे हे थोडं लक्षात ठेवायचं आहे. अगदी काठाकाठाने जी शिलाई आहे त्याच्या बाहेरच आपल्याला पूर्ण जे अस्तरचा कापड आहे त्या मापाने आपल्याला मेन ब्लाऊज पीस कापून घ्यायचा आहे. आता मी दोन्ही कटोऱ्या कापून घेतलेल्या आहे आणि जो आता आपला साईड फ्रंट आहे तो आता जर समोरासमोर ओपन करायचा आहे, त्याने काय होईल की तुमचं ब्लाऊजचं जो आपण शिवायला घेतो ते कधी कधी काय होते दोन्ही पार्ट एकाच साईजचे बनतात. म्हणजे जर आपल्याला जर उजव्या साईडचा पार्ट बनवायचा असेल तर दोन्ही उजव्या साईडला होऊन जाईल. तर तुम्ही असे ओपन करा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि त्याच्यावर लगेच अस्तरचा कापड ठेवा आणि दोन्ही शिवून घ्या. शिवल्यानंतर आपल्याला जो एक्स्ट्रा कापड आहे तो पूर्ण कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते मी तुम्हाला, त्या पद्धतीने तुम्ही कट करा. अस्तरचा कापड कट नाही झाला पाहिजे याचे थोडंसं लक्षात ठेवायचं आपल्याला. आता हे जे साईडचे पार्ट आहे दोन्ही पण आपल्याला सारखेच कटिंग करून घ्यायचे आहे. एक्स्ट्रा जो कापड आहे तोच कट करायचा आपल्याला. आता हा एक तयार करून घेतलेला आहे मी, त्याचप्रमाणे मी दुसरा पण तयार करून घेते. आता दोन्ही कापड कट करून झालेले आहे. आता असं समोरासमोर ठेवायचं आहे आपल्याला आणि आपल्या कटोऱ्या जे आहेत तो पण समोरासमोर ठेवून घ्यायचा आहे. आणि कटोरीचा भाग जो साईड फ्रंट आहे त्याच्यावर उलटा ठेवायचा आहे आणि अर्धा इंचाच्या अंतराने आपल्याला पूर्ण गोल शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई अगदी फिनिशिंग सहित आली पाहिजे, कुठेही कापड जमा वगैरे नाही झाला पाहिजे. आणि थोडंसं अंतरानेच घ्यायचं आहे शिलाई, अर्धा इंच घेतला तरी चालेल.
आणि त्याच्या आणखी एक शिलाई घ्यायची आपल्याला. वर गळा आहे आणि खाली आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. आता आपल्याला जो आपण कटोरीचा टक्स टाकतो ते टाकायचे आहे. तर टक्स टाकताना तुम्हाला जर कटोरीचं जे माप आहे त्याप्रमाणे टाका. आता मी इथे 2 इंच, 2 ते 1.5 इंच घेणार आहे खाली आणि 2.5 इंच वर घेणार आहे. आता असा त्रिकोण करायचा आपल्याला आणि त्रिकोण केल्यानंतर थोडं अर्धा इंच थोडं वर घ्यायचं आहे आणि त्याला थोडासा असा गोल आकार द्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे थोडा थोडा गोल आकार द्यायचा आहे. त्याने काय होईल की तुमची जी कटोरी आहे ती अगदी असे टोक नाही निघेल, त्याला बरोबर असं गोल होऊन जाईल. ते टोक निघाले की ते चांगलं नाही दिसणार. त्यासाठी आपल्याला थोडंसं सर्कलमध्ये असं थोडी शिलाई घेतली ना तर ते व्यवस्थित येऊन जाईल आणि साडी घातल्यानंतर ब्लाऊज पण व्यवस्थित दिसेल, जास्त टोकं दिसणार नाही त्याचे. कारण जर तुम्ही या पद्धतीने कटोरी लावले तर खूप सुंदर फिनिशिंग येईल त्याची. आता आपल्याला खाली क्रॉसपट्टी लावायची आहे. तर क्रॉसपट्टी जी आहे ती आपल्याला अस्तर आणि जो मेन कापड आहे त्याला जॉईन करून घ्यायची आहे. आधी उलटं ठेवून त्याला शिलाई करून घेतली आहे मी. त्यानंतर आपल्याला आणखी एक प्रेस शिलाई द्यायची आहे आणि त्याला सरळ करून घ्यायचं आहे आणि पूर्ण चारही बाजूने आपल्याला क्रॉसपट्टी शिवून घ्यायची आहे. आता क्रॉसपट्टी तयार आहे. जो एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घेतलेला आहे मी. आता त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण क्रॉसपट्टी तयार करायची आहे. आता जो आपला हा भाग आहे समोरचा त्याला मोजून घ्यायचा आहे आपल्याला आणि क्रॉसपट्टी लावायची आहे. आधी क्रॉसपट्टी लावून बघा जे तुमची लांबी आहे तेवढी येत आहे का. परफेक्ट असेल तर क्रॉसपट्टी कट करायचं काम नाही. जर तुम्हाला लांबीला थोडं जास्त होत असेल तर तुम्ही थोडी क्रॉसपट्टी कमी जास्त करू शकता. आता माझं जे लांबीला जे पाहिजे मला ब्लाऊज तेवढं बरोबर आहे, त्यामुळे मी क्रॉसपट्टी लावून घेते. आता तुम्ही बघू शकता अगदी गळ्याला गळा लावून बघितला आहे आणि क्रॉसपट्टीला क्रॉसपट्टी लावून बघते तर एकदम परफेक्ट आहे. आता आपल्याला हुकाची पट्टी लावायची आहे. आपण या साईडला हुक्स लावणार आहे, तर त्यासाठी 1.5 इंचाची पट्टी घेतली आहे मी. सरळ बाजूने 1.5 इंचाची पट्टी ठेवायची आहे आणि एक सरळ शिलाई करून घ्यायची आहे. अर्धा इंचाच्या अंतरावर शिलाई घेतलेली आहे मी. आता आपल्याला आणखी एक शिलाई करून घ्यायची आहे, प्रेस शिलाई. अस्तरवर घ्या ती शिलाई, जी शिलाई घेणार आहे आपण ते. आणि आता असा फोल्ड करायचा आहे आणि आणखी एक शिलाई घ्यायची आहे. वरून थोडं सिलवट वगैरे येत असेल तर थोडं हाताने प्रेस करून घ्या आणि एक्स्ट्रा कापड आतमध्ये दाबायचं आहे आणि शिलाई पक्की करून घ्यायची आहे. आता हा हुकाची साईड झाली. आता आपल्याला आड जे असतात ते करायचे आहे. तर त्यासाठी मी 3 इंचापर्यंत एक रुंदीला पट्टी घेतली आहे आणि लांबीला तुमचं जे ब्लाऊजचं माप आहे त्या मापाने घ्या. अस्तर आणि दोन्ही कापड घ्यायचे आपल्याला. अस्तर आणि मेन कापड जो घ्यायचा आहे तो 3-3 इंचाचा घ्यायचा आहे. आता एक शिलाई करून घेते मी पहिले.
दोन्ही साईडला शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला कापड इकडे तिकडे सरकणार नाही. तुम्ही जर नवीन शिवत असेल तर तेव्हा आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतात. जो कापड आहे तो अस्तरचा आणि जो कापड सरळ राहत नाही, त्यासाठी दोन्ही साईडला शिलाई करून घ्या. आणि आपला जो आडीचा भाग आहे, हुक आडीचा जो हुक लावून घेतला आपण त्याला, आता हे याला आपल्याला आड करायचे आहे. त्यासाठी आपल्याला ही पट्टी जॉईन करून घ्यायची आहे पहिले उलट्या साईडने, नंतर सरळ करायची आहे त्याला. व्हिडिओमध्ये दाखवते मी त्याप्रमाणे. आणि फोल्ड करून बघायचं आहे की तुम्हाला जी 1 इंचापर्यंत जी पट्टी शिल्लक राहिली पाहिजे आपली, कारण एक शिलाई करून घ्यायची आहे, नंतर फोल्ड करायची आहे. 1 इंचापर्यंत शिल्लक राहिली पाहिजे. आता याला मी मशीनचे आड करून घेणार आहे. तर मशीनचे तुम्ही 5 आड किंवा 6 आडे करू शकता त्याला. जर तुमची पट्टी खूप मोठी असेल तुम्ही 6 करा, छोटी असेल तर 5 करा. अशाप्रमाणे 3 त्रिकोणी त्रिकोणी आपल्याला 5 आडे करून घ्यायचे आहे. तुम्ही हे हाताने सुद्धा करू शकता, मी मशीनने करत आहे. तर मशीनचे पण खूप इझी जातात करायला. आणि खालचा जो कापड आहे तो फोल्ड करायचा आहे आतमध्ये व्यवस्थित, आणि तिथे पण आपल्याला शिलाई करून घ्यायची पक्की. एक्स्ट्रा कापड असेल तर कट करून घ्या. आता हे झालेलं आहे माझ्या. आता हा आडचा पार्ट जो आहे तो पण तयार करून झालेला आहे आणि हुक जो आहे, हुक लावणार आपण त्याला, तो पण पार्ट तयार करून झालेला आहे. आता बघा हा वरचा गळा आहे. जर तुम्हाला थोडंसं कमी जास्त वाटत असेल तर कट करून घ्या. थोडा अगदी किंचित एक्स्ट्रा आहे तर तो मी सरळ करून घेते. आता हा असा गळा होईल समोरचा आपला. आता समोरचा पार्ट रेडी आहे. आता आपण मागचा भाग बघू. आता मागच्या भागासाठी मला जेवढी लांबी पाहिजे त्याच्यामध्ये मी 1 इंच प्लस करून लांबी घेतलेली आहे आणि जो गळा आहे तो 2 इंचाचा घेतलेला आहे, शोल्डर 5.5 इंचाचा घेतला आहे आणि गळ्याची जी लांबी आहे ती 10.5 इंचाची घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्याची लांबी कमी जास्त करू शकता. आता आपल्याला थोडं चॉकने डार्क करायचं आहे, जेणेकरून दोन्ही साईडला आपला सारखाच गळा, दोन्ही साईडला असा गळा उमटल्यावर त्याला थोडं चॉकने डार्क करून घ्या. आता जो आपला जो कापड आहे साडीचा तो उलटा ठेवा, त्यावर अस्तर ठेवा आणि जो आपला आकार दिलेला आहे अगदी व्यवस्थित जॉईन करून घ्या, पिनअप करा आणि नंतर शिलाई करून घ्या. जो आकार आहे त्यावर शिलाई करून घ्यायची आपल्याला. पिनअप केल्याने तुमचा अस्तरचा कापड आणि जो मेन कापड आहे तो सरकणार नाही, त्यासाठी पिनअप करणं खूप गरजेचं आहे. आता मी गळ्याला शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचं आहे फोल्ड करून आणि गळा कट करून घ्यायचा आहे. असा गळा कट केल्याने दोन्ही पार्ट सारखे होईल, त्यासाठी मी नेहमी याच पद्धतीने गळा कट करते.
आता हा मागचा गळा तयार आहे आपला. आता याला आपल्याला पाठीचे टक्स टाकायचे आहे आणि आता हा मागचा भाग आहे तर त्याला टक्स टाकून घ्यायचे आहे आपल्याला आणि पाठीची पट्टी लावून घेते. आता ह्या दोन पट्ट्या मी जॉईन केलेल्या आहे मधोमध आणि एक शिलाई करून घ्यायची आपल्याला, आणखी नंतर फोल्ड करायचं आहे आणि त्याला आणखी एक वरून शिलाई करून घ्यायची, प्रेस शिलाई म्हणतो आपण त्याला. एक शिलाई करून घ्यायची आहे व्यवस्थित आणि जो एक्स्ट्रा कापड असेल तो कट करून घ्या. अर्धा इंच फोल्ड करा आणि बाकीची जी पट्टी आहे ती आतमध्ये दाबून जाईल. आता जेव्हा आपण ही पट्टी लावतो तेव्हा आपल्याला जो अस्तरचा भाग आहे तो खाली दिसला नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला लावायचा आहे. आता जेव्हा आपण ही पाठीची पट्टी लावतो तेव्हा आपल्याला शिलाई वाढवून घ्यायची आहे. 5 नंबरवर शिलाई केलेली आहे मी या पद्धतीने आणि आपल्याला जाड शिलाई घ्यायची आहे, कारण की आपल्याला इथे हात शिलाई करायची असते त्यासाठी. आता हात शिलाई करायची असेल तर आपल्याला ही शिलाई काढून टाकावं लागेल, त्यासाठी आपल्याला 5 नंबरची शिलाई घ्यावं लागेल, जेणेकरून ते आपल्याला काढायला बाहेर जाणार नाही. आता तुम्ही बघू शकता अस्तरचा कापड खालून दिसत नाही आहे, अगदी व्यवस्थित फिनिशिंग सहित कमरेची पट्टी लागली आपली. आता आपल्याला गळा रेडी करायचा आहे, त्यासाठी मी गोल्डन कलरची पायपिंग लावत आहे. जो आपला मागचा भाग आहे आणि समोरचा भाग आहे दोन्ही शोल्डरला शोल्डर लावून जॉईन करून घ्यायचं आहे. आधी चेक करायचं आहे तुमची जे लेंथ आहे ती व्यवस्थित आहे की नाही. अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी पाहिजे आणि दोन्ही भाग बघायचा आहे आपल्याला व्यवस्थित लावून. एक्स्ट्रा असेल तर तो कट करून घ्या. आता आपल्याला दोन्ही शोल्डर जोडायचे आहे. जर तुमचा समोरचा आणि मागचा भाग लहान मोठा होत असेल तर तुम्ही आताच चेंज करू शकता. त्याच्यामध्ये दोन्ही शोल्डर जोडून घेतलेले आहे मी. आता जी ही गोल्डन कलरची पायपिंग लावणार आहे ती 1.5 इंचाची तिरप्या कापडामध्ये पट्टी कट करून घेतलेली आहे मी. आणि आपल्याला अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण ब्लाऊजला पट्टी लावून घ्यायची आहे. अर्धा इंचाचे अंतर सोडायचं आहे. पायपिंगची पट्टी लावताना खूप जास्त ओढायचं नाही आहे आपल्याला, हलक्या हाताने थोडंसं सरळ करून घ्यायचं आहे आणि सरळ सरळ पट्टी लावून घ्यायची आहे. जास्त जर तुम्ही ओढलं तर खूप व्यवस्थित नाही येणार ती पायपिंग आणि ढिल्लं जर सोडलं तर ब्लाऊजला जो गळाचा जो भाग आहे तो ढिल्ला होऊन जाईल. त्यासाठी खूप ओढायचं नाही आहे आणि खूप ढिल्लं पण नाही ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी पट्टी लावून घेतलेली आहे पायपिंगची. एक्स्ट्रा भाग कट करायचा आहे आपल्याला. आता जी शिल्लक राहिलेली आहे पट्टी, आता बघा तुम्ही अशा पद्धतीने पायपिंग येईल आणि थोडी पट्टी आपली शिल्लक राहील, तर ती आधी आतमध्ये फोल्ड करून घ्या.
सरळ शिलाई करून घ्या त्यावर. आता शिलाई करून घेतलेली आहे मी. आता आपल्याला पायपिंग तयार करायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता आधी पहिले फोल्ड करून घ्या पट्टी आणि अशी व्यवस्थित बारीक अशी पायपिंग काढा. जेवढी छान करता येईल तेवढ्या चांगल्या पद्धतीने आपल्याला पायपिंग करायची आहे. एकसारखी पायपिंग आली पाहिजे, जाड बारीक नाही आली पाहिजे कुठे, त्याने आपलं ब्लाऊज चांगलं दिसणार नाही. शिलाई घेताना अगदी पायपिंगच्या जवळून जवळून शिलाई घ्यायची आहे, पायपिंगवर आली नाही पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे. त्याआधी आपल्याला कट देऊन द्यायचे आहे पायपिंग टाकायच्या आधी आणि नंतर आपल्याला पायपिंग लावायची आहे. पट्टी जोडल्यानंतर तुम्ही पहिले कट देऊन द्या, नंतर पायपिंग पलटवा. पायपिंग लावताना खूप जास्त पायपिंग ओढायची नाही आहे, हलक्या हाताने थोडं टाईट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित शिलाई करायची आहे. पायपिंग अगदी एकसारखी आली पाहिजे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की माझा गळा रेडी आहे. पायपिंग पण खूप सुंदर लागलेली आहे गळ्याला. जर तुम्ही अशी कॉन्ट्रास्टमध्ये पायपिंग लावत असाल तर आणखी उठून दिसेल तुमचा जो गळा आहे तो. अशा पद्धतीने आपल्याला गळा आणि बाकीचा भाग रेडी करून घ्यायचा आहे. आता आपण स्लीव्ज लावणार आहे. तर स्लीव्जसाठी मला थोडा अस्तरचा कापड कमी पडलेला आहे, त्यासाठी मी थोडा जॉईन करून घेते. जर तुम्हाला जॉईन करायची आवश्यकता नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. आता मला थोडासा कटिंगमध्ये कपडा कमी झाला होता. जेव्हा आपल्याला बाहीचा कापड कमी पडतो तेव्हा आपल्याला खूपदा असे जॉईन लावावे लागतात बाहीला. जर ट्रान्सपरंट नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण ट्रान्सपरंट असेल तर तेव्हा तुम्ही काळजीपूर्वक लावा, कारण की वरून दिसला नाही पाहिजे. आता मला जो मेन जो कापड आहे बाहीचा त्यालासुद्धा जॉईन लावायचा आहे. तर मी अशा पद्धतीने दोन्ही साईडला जॉईन लावून घेते आणि जे काठ आहे ते आपले अगदी मधोमध आले पाहिजे. जॉईंट तुम्ही एकाच साईडला नका लावू, दोन्ही साईडने लावा. जो आपला काठ आहे तो मधामध्ये राहील आणि आजूबाजूला जी शिलाई मार्जिन आहे ती आपली जॉईंटमध्ये चालली जाईल. म्हणजे जॉईंट लावला ते माहीत पण नाही पडणार आपल्याला आणि व्यवस्थित स्लीव्ज डिझाईन पण व्यवस्थित दिसेल. जो काठ आहे तो मधोमध्ये येऊन जाईल. अशा पद्धतीने जॉईंट लावा. आता यावर जो आपला कापड आहे मेन कापड साडीचा तो सरळ घेतलेला आहे मी आणि त्यावर अस्तर ठेवला आहे उलट्या साईडनं. जिथे जॉईंट लावला आहे तो शिलाई आतमध्ये दबली पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही ठेवा आणि त्याला एक शिलाई करून आतमध्ये कापड फोल्ड करा. नंतर आणखी एक प्रेस शिलाई घ्या आणि पूर्ण स्लीव चारही बाजूने शिवून घ्या. आता शिवल्यानंतर जो एक्स्ट्रा कापड आहे तो आपल्याला पूर्ण कटिंग करून घ्यायचा आहे.
कटिंग करून झाल्यानंतर तुमच्या ब्लाऊजची तुम्ही लेंथ बघून घ्या, लांबीला वगैरे व्यवस्थित आहे की नाही. आता मला 4 इंचाची बाही पाहिजे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन पाहिजे, तर मी त्याप्रमाणे घेणार आहे. आणि खालून मला 2 इंच पाहिजे, तर त्याच पद्धतीने मी आखून घेतलेला आहे आणि एक्स्ट्रा जो कापड आहे तो कटिंग करून घेणार आहे. आणि मधोमध कट द्या, मधोमध कट द्या. मधोमध कट दिल्याने आपण जेव्हा बाही जेव्हा आपण ब्लाऊजला जोडू तेव्हा अगदी व्यवस्थित येईल, शोल्डरला आला पाहिजे तो कट, अशा पद्धतीने बाही ठेवाल तुम्ही. आता मला दोन्ही बाही रेडी करून झालेले आहे, चेक करून घ्यायचं आहे व्यवस्थित आहे की नाही. जर कमी जास्त असेल तर मी कट करून घेणार आहे कापड. आता बघा तुम्ही या पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे आणि मधोमध एक कट दिलेला आहे. आता आपल्याला जेव्हा आपण बाही कापतो तेव्हा आपल्याला एका साईडला थोडासा खोल भाग द्यावा लागतो. कुठल्याही स्लीव्जला आपल्याला एका साईडला खोल भाग द्यावा लागतो आणि तो जो भाग आहे तो फ्रंटला आला पाहिजे आणि जो उथळ आहे खोल आहे तो फ्रंटला आला पाहिजे आणि जो उथळ आहे तो बॅकला आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला बाही लावायची आहे. आता जो आपला कट आहे तो अगदी शोल्डरची जी शिलाई आहे तिथे ठेवायचा आहे मधोमध, म्हणजे दोन्ही साईडला बाही सारखीच लागेल आणि शिलाई करून घ्यायची आहे. अर्धा इंचाचं अंतर ठेवायचं आहे आणि पूर्ण बाहीला शिलाई करून घ्यायची आहे. आता माझ्या दोन्ही बाही लावून झालेल्या आहे. आता तुम्ही बघू शकता दोन्ही बाही सरळ आहे, सारख्या आहे. जर तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही आताच त्याच्यामध्ये चेंजेस करू शकता. आणि आपल्याला डबल शिलाई घ्यायची आहे. टच बटनसाठी पट्टी पण मी ॲड केलेली आहे शोल्डरला सोबतच. आता मी इथे फिटिंग करून घेते. आता जी ही शिलाई आहे पायपिंगला जी एक्स्ट्रा कापड उरतो आपला तर त्याला मी शिलाई करून घेणार आहे. अगदी काटाकाटाने एका फावडीच्या अंतराने आपल्याला पूर्ण गळ्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल, जो आपला एक्स्ट्रा कापड जो उरलेला आहे पायपिंगचा तो पूर्ण दबून जाईल शिलाईमध्ये. आणि जर तुम्हाला हात शिलाई करायची असेल तर तुम्ही हात शिलाईसुद्धा करू शकता त्याला, किंवा मग तुम्हाला मशीनची शिलाई घेतली तरी चालेल. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित फिनिशिंग दिसेल आतमधून आणि बाहेरून दोन्ही साईडला. गळा पण असा गोल्डन पायपिंग लावल्यामुळे थोडा उठून दिसेल. आता आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची आहे. जे मापाचं ब्लाऊज आहे त्यानुसार मी फिटिंग करून घेणार आहे. छातीचा चौथा भाग जो आहे तो काढायचा आहे आपल्याला आणि कमरेचा चौथा भाग काढायचा आहे आणि जो आर्महोल आहे ती आणि दंडघेर असे आपल्याला माप काढून आपल्या जो ब्लाऊज आहे त्याला टाकून घ्यायचे आहे. ब्लाऊज सरळच आहे. आता मी पॅक शिलाई करून घेणार आहे याला. तर त्यासाठी मी ब्लाऊज सरळ ठेवून थोडं एक मार्किंग करून घेत आहे अंदाजे.
आता आपल्याला 2 इंच आधी पहिले जे मार्किंग करून घेतलं आहे त्याच्यापासून आपल्याला 2 इंच मार्जिन ठेवायची आहे. तर त्या पद्धतीने आपल्याला 2 इंच अंतरावरून एक शिलाई घेऊन घ्यायची आहे दोन्ही साईडला. 2-2 इंच मार्जिन ठेवायची आहे आपल्याला. 2 इंच ठेवा, 1.5 इंच ठेवा, तर तेवढी मार्जिन ठेवून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा कापड जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. ही शिलाई केल्याने तुम्हाला ओव्हरलॉक वगैरे करायची गरज नाही आहे. जर तुमच्याकडे ओव्हरलॉकची मशीन नसेल तर तुम्ही या पद्धतीने फिटिंग करा, तुम्हाला ओव्हरलॉकची मशीनची गरज पडणार नाही. आता बघा, जी मी मार्किंग केलेली होती त्याला शिलाई करून घेतली आहे आणि ब्लाऊज उलटा करून घेतलेला आहे. आता व्यवस्थित हाताने थोडं प्रेस करून घ्यायचं आहे, कॉर्नर वगैरे काढून घ्यायचे आहे आणि आता जे आपलं परफेक्ट माप आहे फिटिंगचं ते टाकून घ्यायचं आहे. आता तुमचं जे माप येत असेल तुम्ही ते टाका. आता अशा पद्धतीने मला माप टाकून घ्यायचं आहे आणि एक सरळ लाईन पाडून घ्यायची आहे. आता बघा, ही जी माझी फिटिंगची मार्किंग झालेली आहे, दोन्ही साईडला मार्किंग करून घेतलेली आहे मी. आता त्या जी मार्किंग केली आहे त्यावरच मला 4-4 शिलाई करून घ्यायची आहे त्याच्या बाजूला. आता बघा, जे मार्किंग केली आहे त्याला शिलाई करून घेतली आहे आणि त्याच्यापासून अर्धा अर्धा इंचाने अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावर एक एक शिलाई करून घ्यायची आपल्याला. असे 4 शिलाई करून घेतलेले आहे मी. आता बघू शकता माझा ब्लाऊज रेडी आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर तुमची ब्लाऊजची फिटिंग, गळा वगैरे खूप सुंदर बसेल आणि कुठंही असं ओबडधोबड ब्लाऊज दिसणार नाही. ब्लाऊजची फिनिशिंग पण खूप सुंदर येईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.